Welcome to my channel.
Guys, good evening. So we are back with another vlog. आज संकष्टी स्पेशल आमच्याकडे बनणार आहेत ukadiche modak. माझी मम्मा आली आहे माझ्याकडे बँगलोरला राहायला काही दिवसासाठी. सो आज तिच्या हातचे स्पेशल ukadiche modak, Marathi पारंपरिक डिश ही आपण बघणार आहोत कशी बनते. नाव माय इज छुटी ऑफ किचन आणि मम्माची ही डिश आपण बघूया आणि तुम्हालाही पहा, तुम्हीही पहा आणि शिका आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. चला किचनमध्ये जाऊया ताबडतोब. ओके,
लेकिन एक सेकंड।
काय म्हणणार आहे?
आता प्रथम आपण एक भांडं कढई ठेवली आहे गॅसवर.
ओके.
त्याच्यानंतर आता आपण 2 पेले मेजरमेंट पाणी घेतलं की आपले प्रमाण चुकत नाही. तर दोन वाट्या पाणी घेतलं आहे मी, 2 पेले. जे हे पेल्याचं प्रमाण घेतलं, तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता.
ओके.
पण 2 पेले वाटी घेतलं तर हे पाणी उकळत ठेवलेलं आहे मी.
ओके.
आणि थोडं एक्स्ट्रा पण घेतलं तर नंतर काढून घेऊ आपण, लागलं तर गरम पाणी घेऊ शकतो आपण. आता 2 पेले पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यात मी 1 चमचा उकळी आला, 1 चमचा तूप टाकलं आहे. आणि त्यात 1 चमचा थोडंसं मीठ टाकावं आणि त्याला उकळी आल्यानंतर आपण हे जेवढं पाणी आहे तेवढं पीठ घेतलेलं आहे, हे त्यात पीठ मी आता टाकणार आहे. थोडं पाणी कमी जास्त पाण्यासाठी आपण थोडं पाणी काढून घेऊ, म्हणजे आपल्याला जर कमी लागलं, कमी पडलं तर आपण घालू शकतो, म्हणून थोडं पाणी काढून ठेवू.
ओके.
आता हे पाणी उकळी आली आहे, तर हे पीठ 2 वाटी टाकलेले त्याच्यात टाकावं आणि मग हे केलवून घ्यावं, म्हणजे ते ukadiche modak चांगले होतात. जेवढं जास्त चांगलं केलवणार तेवढे ते पीठ मोदक सॉफ्ट आणि व्यवस्थित बनणार. तर आपण हे
ओके. गॅसची फ्लेम आम्हाला लोच ठेवायची आहे का?
रोज गॅसची फ्लेम एवढंच ठेवायची आहे.
ओके, आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे पीठ केनवायचं आहे प्रॉपरली टू बी प्रिस्क्राईब. चांगल्यापैकी ढवळा जेणेकरून त्याचे गुटणी ना बनो. <laughs> As per my Marathi guys. आणि
जरा मला कच्चं आहे त्यामुळे थोडंफार मिस्टेक होते, समजून घ्या.
<laughs>
आता हे केनवलं आहे मी चांगलं व्यवस्थित प्रकारे, आणि जरा थोडं सुकं वाटतं मी थोडंसं पाणी काढून ठेवलेलं मी घालू शकते.
ओके,
आणि हे आता मी थोडं वाफवून घेणार आहे आणि वाफवून थंड झाल्यावर हे चांगलं मळून घ्यायचं आहे. गरम आहे, थंड पाण्याचा हात घेऊन हे मळून घेणार आहे मी आता.
थंड पाण्याचा हात म्हणजे गरम लागणार नाही. हे थोडं थंड कोमट होऊ दे. हे चांगलं मळून घेतलं, मळून घेते आहे मी आता ह्याच्यात. चांगलं मळून याचा गोळा चांगला स्मूथ गोळा तयार करणार आहे.
मम्मी किचनमध्ये वाफेवर ठेवते आहे मोदकाचे पीठ. आपण तोपर्यंत थांबूया आणि मोस्टली 5-6 मिनटं लागतील ते प्रॉपरली झाले आहे. मला वाटतं 5-6 मिनटं नाही, 2-3 मिनटं लागतील. मम्मी मागे किचनमध्ये तुम्हाला दिसत असेल. आपण बघूया आता पिठाचं कशा प्रकारे गोळा तयार केला जातो. ओके, किनवत आहोत. आमच्या व्हिडिओमध्ये स्काई येत आहे जी आम्हाला नको आहे फिलहाल. सो तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा परत, आणि आमचे इंस्टाग्राम चॅनलही फॉलो करा.
हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे मगाशी केलेलं पीठ, आणि चांगलं याला सॉफ्ट असं मळून घ्यायचं पाणी लावून लावून. आणि आता याचे मी मोदक करत आहे.
ओके, थोडा क्लोजअप लुक घेऊया आपण. आमची भुक्कड स्काई पण आहे इथे. <laughs> स्काईसाठी एकही मोदक नाही भेटणार आहे. <laughs> ओके,
ही पाळी म्हणजे मोदकाची असते की जेवढी पातळ होईल तेवढे मोदक सुंदर होणार आहे.
बरं
आता मी याच्यात पुरण भरत आहे. आणि अशा पाकळ्या दोन चिमटीमध्ये पकडून अशा अशी पाकळ्या घेत जायच्या आणि तुम्हाला या सुंदर अशा कळ्या मोदकाच्या दिसू शकतात. आणि असं असं करून आणि हा आपला सुंदर मोदक तयार झालेला आहे.
गाईज, आपला पहिला मोदक तयार झाला आहे. So cute, I am showing you. हा आमचा पहिला मोदक आणि ही आमची हवरट स्काई. गाईज, आमचे 3 मोदक झाले आहेत रेडी. हे पाहू शकाल तुम्ही.
आता हे आपण उकडायला ठेवू. आता मी कढई घेतली आहे, त्या कढईत मी हे पाणी घालते. ह्या मेजरमेंट हे टपोरीचं भांडं आहे, या मेजरमेंटमध्ये एवढं पाणी ठेवायचं आहे. आता हे भांडं इथे ठेवलेलं आहे. आता ह्यात मी हे मोदक उकडण्याकरता ठेवत आहे. आणि हां, आता हे
किती मिनिटं उकळणार आहोत?
आता हे जस्ट 15 मिनिटं आपण आता हे 15-20 मिनिटं उकळत ठेवलेले आहे.
लो फ्लेमवर आपण हे उकडत ठेवायचे.
नाही, मीडियम फ्लेमवर.
मीडियम फ्लेमवर उकडत ठेवायचे.
मीडियम फ्लेमवर आपण हे 15 मिनिटं जस्ट उकळत ठेवू.